पर्यावरण दिनानिमित्त ग्रीन हिल्स संस्थेतर्फे पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिर आर्ट गॅलरी येथे पुण्यातील प्रदूषणावरील उपायवरील प्रदर्शनाचे आयोजन केले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज बीपी व पुण्याच्या माजी खासदार वंदना चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पुणे महानगरपालिकेचे पाणी विभागाचे मुख्य अभियंता नंदकिशोर जगताप, पुणे महानगरपालिकेचे पर्यावरण अधिकारी Mangesh Dighe, National Society for Clean Cities पुणेच्या अध्यक्षा श्यामला देसाई, ग्रीन हिल्स ग्रुपचे अध्यक्ष संजय सूर्यवंशी, रूट स्किल संस्थेच्या संस्थापिका भाविशा बुद्धदेव, अतुल आर्टचे चित्रकार अतुल वाघ आदी पर्यावरण क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
जागतिक पर्यावरण दिवसच्या निमित्ताने पुणे महानगरपालिका आणि वेगवेगळ्या NGOजच्या माध्यमातून वेगळी ॲक्टिव्हिटीज आम्ही शहरामध्ये करत आहे. त्याच्या निमित्ताने आज इथे एक एक्झिबिशन च्या उद्घाटन मी केलेलं आहे. याच्यामध्ये एन्व्हायरमेंट रिलेटेड जे पण इश्यूज आहे त्याच्याबद्दल अवेअरनेस क्रिएट करण्याचा एक प्रयत्न केला गेला आहे. वेगवेगळे NGOज जे काम करत आहे या क्षेत्रामध्ये, त्यांची काय काय ॲक्टिव्हिटीज आहे त्याच्याबद्दल त्यांनी आम्हाला सूचना केलेली आहे. लोकांकडून आणि NGOजकडून काही सजेशन्स आलेले आहे आणि ते सजेशन्सला घेऊन PMCसुद्धा यावर्षी काय काय ॲक्टिव्हिटीज करू शकणार आहे त्याचं आम्ही नियोजन करणार आहे.
पर्यावरण दिनाच्या निमित्ताने मी दर्शकांना सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. वास्तविक शुभेच्छा देत असताना यंदाचा पर्यावरण दिन काय गेले 2-3 वर्ष अतिशय अलर्ट करणारा आहे, कारण ज्या पद्धतीने क्लायमेट चेंजचा इम्पॅक्ट, जागतिक तापमान वाढीचा इम्पॅक्ट आपल्यावर होतोय हे आता प्रत्येकजण अनुभवतोय. अगदी पुण्यासारख्या शहरामध्ये कुठे ढगफुटी, कुठे उष्णतेची लाट, आणि हे वन ऑफ the event असं नाही आहे, ह्याच वर्षी होणार असं नाही, ह्याच्यापेक्षा वाईट पुढची परिस्थिती होत जाणार आहे. आणि त्यामुळे आपण पर्यावरणाबाबत अतिशय जागरूक राहणं, आपल्या परीने आपण आपला कार्बन फुटप्रिंट, आपल्याकडनं होणारं प्रदूषण कसं कमी होईल ह्याच्यासाठी मनापासून प्रयत्न करणं ही आज काळाची गरज आहे. त्यामुळे आज विविध NGOज ह्या ठिकाणी एकत्रित येऊन इथे एक्झिबिशन मांडलं आहे. लोकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी निश्चितपणे ह्याचा फायदा होईल. मी सगळ्या पुणेकरांना विनंती करते की जरूर बालगंधर्व रंगमंदिराच्या आर्ट गॅलरीला व्हिजिट करा. पुढचे 2 दिवस आणखीन हे एक्झिबिशन आहे आणि आपली जागृती वाढवा आणि काहीतरी आपण देणं लागतं या भूमीला किंबहुना आपल्या पुढच्या पिढीला, हे लक्षात घेऊन आपण पर्यावरणाचं संवर्धन करूया.
या प्रदर्शनाची संकल्पना पाणी, वायू, हवा, पृथ्वी, माती या पंचमहाभूतांवर आधारित आहे. या प्रदर्शनात गोखले राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र संस्था, Pune Jalsamvad, Life Tree, National Society for Clean Cities, One Udyan Sanvardhan व सेवा, जीवित नदी, Do Save, Root Skills, PMC, आणि अतुल आर्ट्स या सर्व संस्थांनी या प्रदर्शनात भाग घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रीन हिल्स ग्रुप पुणेचे अध्यक्ष संजय सूर्यवंशी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भूषण हरणे तर आभार National Society for Clean Cities पुणेच्या अध्यक्षा श्यामला देसाई यांनी मानले. प्रदर्शनात असलेल्या सर्व स्टॉल्सला मान्यवरांनी भेट दिली. या प्रदर्शनात पर्यावरणावर आधारित पेंटिंग, फोटो व पर्यावरण जागृतीबाबत मॉडेल व वस्तू ठेवण्यात आल्या आहेत. या प्रदर्शनात पर्यावरणावर आधारित चित्रकार अतुल वाघ यांचे पेंटिंग ठेवण्यात आले आहेत. हे प्रदर्शन सर्व पर्यावरण प्रेमींसाठी 8 जून ते 10 जून 2024 दरम्यान सकाळी 9 ते रात्री 8 या वेळेत पुण्यातील बालगंधर्व कलादालन येथे मोफत खुले असणार आहे.
नमस्कार, मी अतुल वाघ, ग्रीन हिल ग्रुपचा मेंबर आहे आणि हे संजय सूर्यवंशी माझ्याबरोबर जे आहेत ते आमचे संस्थेचे अध्यक्ष आहेत. तर आम्ही ग्रीन हिल ग्रुपतर्फे इथे एक प्रदर्शन मांडलं आहे. त्याच्यात माझ्याकडचे हे जे पेंटिंग आहेत ते आम्ही इथं मांडलेले आहेत, डिझास्टर टू सोल्युशन. आणि ग्रीन हिल ग्रुपचं हे आठवं एक्झिबिशन आहे. दरवर्षी आम्ही आमच्यासारखे काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांना एकत्र आणून हे कार्यक्रम करत असतो.
प्रत्येक पुणेकरांनी झाड तर लावावंच, परंतु झाड फक्त लावू नये, त्याच्याबरोबर त्याची संगोपना करणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळं त्याचं संवर्धन करणं गरजेचं आहे. ते थ्रूआउट the year आपल्याला करावं लागतं. ग्रीन हिल्सचा फोकस हा प्रायमरीली झाड लावल्यानंतर ते झाड जगेल कसं पुढचे 3 वर्ष याच्यावरती आपला फोकस आहे. त्यामुळे ह्या संवर्धनाच्या कार्यामध्ये पुणेकरांनी जास्तीत जास्त पुढे यावं आणि ग्रीन हिल्सला मदत करावी. ग्रीन हिल्ससारख्या अशा भरपूर संस्था आहेत पुण्यामध्ये ज्या आपापल्या परीने प्रत्येक एरियामध्ये काम करत आहेत आणि त्या काम करत असताना त्यांना जवळच्या परिसरात राहणाऱ्या लोकांनी स्वतःहून पुढे येऊन संवर्धनामध्ये मदत करावी ही एक छोटीशी अपेक्षा आहे. आणि त्यानिमित्ताने प्रत्येक नागरिकाचा व्यायामसुद्धा होईल त्याच्यामध्ये आणि त्या व्यायाम होत असताना तुमची प्रकृती चांगली राहील, तुमचं मानसिक स्वास्थ्य चांगलं राहील आणि पूर्णपणे तुम्हाला स्वतःला त्याचा जास्तीत जास्त फायदा आहे. पर्यावरणातून आपल्याला मिळणारा हा मोठा फायदा आहे. तो फायदा सर्वांनी उठवावा. याच्यासाठी घरातून बाहेर पडून विकेंड्सला असू दे किंवा सुट्ट्यांच्या दिवशी असू देत, जास्तीत जास्त झाडांना पाणी घालून त्याच्या आजूबाजूचं संगोपन करण्यासाठी ज्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज असतील त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करून ग्रीन हिल्ससारख्या संस्थांना मदत करावी एवढी छोटीशी अपेक्षा आहे. धन्यवाद. पुण्यामध्ये जवळपास एक 50-60 संस्था आहेत ज्या अशा पद्धतीचं काम करत आहेत. त्यातल्या आम्ही 5-6 संस्थांना बोलावून इथे प्रदर्शन त्यांच्या ह्या प्रदर्शनामध्ये त्यांनी त्यांनी केलेल्या कामाचं प्रदर्शन मांडावं असं सांगितलं होतं. आणि ह्या संपूर्ण पृथ्वीराज जे अतिरिक्त आयुक्त होते त्यांच्या हस्ते ह्या सर्व त्यांना संपूर्णपणे ह्या कार्याची माहिती दिली आणि त्यांच्या हस्ते त्यांचं आपण हे पण केलं, स्वागत पण केलं ह्या संपूर्ण प्रदर्शन ह्या विविध संस्थांचं आणि त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक पण केलं.